ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मल्लेवाडीत दुचाकीची समोरासमोर धडक, संतोषवाडीतील युवकाचा मृत्यू. मिरज तालुक्यातील मल्लेवाडी येथे शुक्रवारी रात्रीच्या सुमारास झालेल्या दुचाकी अपघातात संतोषवाडीतील युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. दिनकर रामकृष्ण जाधव, वय वर्ष तीस असे मृत युवकाचं नाव आहे.
या दोन दुचाकींची इंटरनॅशनल स्कूलजवळ समोरासमोर जोरदार धडक झाली. धडक एवढी भीषण होती की स्प्लेंडर दुचाकीवरील दिनकर जाधव यांचा जागीच मृत्यू झाला. अपघात घडताच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि जखमींना तातडीने मिरजेतील शासकीय रुग्णालयात हलवलं. मात्र दिनकर यांना रुग्णालयात नेण्यापूर्वीच डॉक्टरांनी मृत घोषित केले. या घटनेमुळे संतोषवाडी व मल्लेवाडी परिसरात शोककळा पसरली आहे. अपघाताचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट आहे. मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे अधिकारी पुढील तपास करीत आहेत. दिनकर जाधव यांच्या अचानक जाण्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.